आणि यानंतर Nashik मधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. Nashik मध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबत हिट अँड रन घडल्याचं पाहायला मिळतंय. ट्रकनं कट मारल्यानं पथकाची कार उलटली आहे. तर परराज्यातील अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या ट्रकचा सिनेस्टाईल पाठलाग खरं तर हे पथक करत होतं. अपघात वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय आणि या पथकातील 3 कर्मचारी गंभीर जखमी झालेले आहेत. त्यात 2 पोलिसांचा समावेश असल्याचं समोर येत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. तर किरण, Nashik मध्ये ही धक्कादायक घटना घडल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिकची माहिती समोर येते?
गौरी, गेल्या काही दिवसांपासून आपण ऐकतोय की सर्वसामान्य नागरिकांसोबत हिट अँड रनच्या घटना घडलेल्या आहेत. मात्र आता जर बघितलं तर राज्य उत्पादन शुल्कच्या पथकासोबतच हिट अँड रनची घटना घडलेली आहे. खरं म्हणजे जवळपास 100 ते 125 किलोमीटरचं पाठलाग सुरू असताना ही घटना घडलेली आहे. घोटीपासून सुरू झालेला पाठलाग तो Nashik पर्यंत आला. Nashik वरनं मनमाड आणि मनमाड नंतर चांदवडच्या दिशेने जाणारी जी ट्रक होती त्या ट्रकचा पाठलाग राज्य उत्पादन शुल्कचे पथक आणि त्यासोबतच पोलीस पथक देखील सोबत होते आणि याच दरम्यान ट्रकने या सगळ्या वाहनांना उडवलेलं आहे, त्यांना कट मारलाय आणि त्यानंतर जो अपघात घडलाय त्या अपघातामध्ये एका वाहन चालकाचा मृत्यू झालेला आहे. कैलास कसबे असं त्यांचं नाव आहे. तर इतर तिघे गंभीर जखमी आहे, त्यांच्यावर Nashik च्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. खरं म्हणजे Nashik च्या अनेक भागातनं या ट्रक जात असतात, अवैध मद्य वाहतूक होत असते, राज्य उत्पादन शुल्क असेल किंवा पोलिसांकडनं या कारवाया केल्या जातात. मात्र अशाच कारवाया केल्या जात असताना हा धक्कादायक प्रकार घडलाय. खरं म्हणजे राज्य उत्पादन शुल्कच्या विभागाकडे मनुष्यबळ आधीच कमी असतं आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये हे कर्मचारी अधिकारी काम करत असताना हा संपूर्ण प्रकार घडलाय. त्यामुळे पोलीस दलासह राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. ज्या वाहन चालकाचा मृत्यू झालेला आहे त्याचं शव देखील Nashik कडे आणण्यात आलेलं आहे. एकूणच हा गंभीर प्रकार असल्यानं वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. गौरी.
हो हो नक्कीच किरण आपण पाहतोय खरं तर Nashik म्हणा, Pune किंवा मुंबईमध्ये वारंवार अशा हिट अँड रनच्या घटना घडताना पाहायला मिळतात. या प्रकरणाचा सध्या कशा प्रकारे तपास सुरू आहे, कशा प्रकारे कारवाई होऊ शकते?
गौरी, मध्यरात्रीच्या वेळेला ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि आपण जर बघितलं तर जवळपास 4 ते 5 वाहनं या सगळ्या कारवाईच्या दरम्यान होते आणि मध्यरात्री अशा पद्धतीचा ट्रक चालक अनेक ठिकाणी बॅरिगेट सोडून तो पुढे जात होता. अक्षरशः पोलिसांच्या वाहनांना देखील त्यांनी धडक दिलेली आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये एका वाहन चालकाचाच मृत्यू झाल्यानं आता या सगळ्या दरम्यान पोलिसांनी देखील दखल घेतलेली आहे. तात्काळ चांदवड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेले जो हरनुल टोल नाका आहे त्या ठिकाणी हे अधिकारी पोहोचलेले आहेत, पंचनामा सुरू झालेला आहे आणि आपण जर वाहनाची जर परिस्थिती बघितली तर अक्षरशः चक्काचूर झालेले आहेत. चौबाजूनी वाहन या ठिकाणी अगदी कागदाचा एक कागद आपण हातात घेतला आणि त्याचा गोळा केल्यानंतर कशी परिस्थिती होती अगदी तशी या वाहनाची परिस्थिती झालेली आहे.
नक्कीच किरण, या प्रकरणाची कशा प्रकारे चौकशी केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे गंभीर हा सगळा प्रकार आहे.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.